36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महिला आर्थिक विकास महामंडळ अमरावती अंतर्गत झेप लोकसंचालित साधन केंद्र मोर्शी येथे नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्योग विकास प्रकल्प अंतर्गत राबविण्यात येणारे पथनाट्य कार्यक्रमाचं नियोजन आज दिनांक 1 नोव्हेंबर 2025 पारडी भाईपूर येरला आणि 2 नोव्हेंबर 2025ला वऱ्हा खानापूर या गावांमध्ये पथनाट्याद्वारा मालकी हक्क सातबारावर महिलांची नावनोंदणी करणे, स्त्री पुरुष समानता, महिलांना उद्योजक करण्यासाठी योजनांची माहिती देणे, पोषण आहार, व्यसनमुक्ती संगीताद्वारे तसेच नाटकाद्वारे सादरीकरण करण्यात आलं आहे. पुढील गावांमध्ये सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमामध्ये झेप लोकसंचालित साधन केंद्राच्या व्यवस्थापिका माननीय शारदा सातंगे मॅडम तसेच CMRC अध्यक्ष सौ विजयाताई शहाणे, उपजीविका सल्लागार राजेश पोहकार, सहयोगिनीताई, गाव प्रतिनिधी, समुदाय संसाधन व्यक्ती, पशु सखी तसेच गावातील सर्व पुरुष महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाचं आयोजन शिवांश मल्टीपर्पज फाउंडेशन अमरावतीद्वारा सादर करण्यात आलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.